दर्शक हो, Solapur Times आणि जनसंवाद न्यूज मराठीमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटात आपण या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण अ, दाखवत आहोत. लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटातील आता या ठिकाणी गणेशवाडी या गावात आपण नागरिकांशी संवाद साधणार आहोत. त्यांच्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत, आगामी जिल्हा परिषद अ, आणि पंचायत समिती निवडणुकीकडे कशा पद्धतीने बघतायत, विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्या विकास कामाकडे काय अ, अ, विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्या विकास कामाकडे कशा पद्धतीने बघतात ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे अ, करुणा शिवशरण हे उमेदवार आहेत, पंचायत समितीचे देखील डिक्लेअर होतील. त्याचबरोबर अपोजिटकडून कोणती नावं येतात, नागरिकांमधून कोणत्या नावाला जास्त पसंती आहे ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग गणेशवाडी गावातील नागरिकांशी संवाद साधूयात. दर्शक हो, लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटातील गणेशवाडी या गावात आपण आहोत आणि अ, आता आजोबा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. नमस्कार आजोबा, काय नाव आपलं?
नमस्कार. वाकले.
वाकडे साहेब, अ, काय वाटतंय, आमदार समाधान आवताडे यांची विकास कामं कशी आहेत?
हां. चांगली आहे, ठीक आहे.
बर, व्हायला लागलेत का का उगाच ठीक आहे ते?
हा, कधी चालू ना होया लागली की होया लागली वस्तू चालू आहे त्यांचं चांगलं ठीक आहे.
हा हा.
आम्ही चिखला पाण्यात मत पंचवीस पन्नास वर्ष झाले ते राबतोय, काय उपयोग आहे? झाले चांगले झाले.
कुठं गावात आहो का राहायला रानात?
रानातलं आहे, यांच्या घरापाशीच आहे.
बर बर बर. त्यांनी पण म्हटले ती विकास व्हायला लागलाय, व्हायला लागला ना?
हां, होया लागलाय.
हा, त्यांनी म्हटल्यावर आम्हाला खरं वाटलं नाही म्हणून तुम्हाला विचारलं.
काय काय ते सांगायला पाहिजे नाही का?
बर बर बर.
रस्ता राहिला अजून पुढे अपुरे आमच्या वस्तीपासून चुकून आला नाही.
हम्म हम्म हम्म.
ते हरिवाकड्या वस्तीपासून इकडे आला ते काही म्हणलं ना त्याला अगोदर म्हणजे क हो चालू आहे म्हणता कर मला बाबा चांगला आहे.
हा. बर. आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुका पण आले ते, मग आता कोणाला वातावरण असेल?
आले जी माहिती आहे जी, ऐकून आहे मी. हां, आता वातावरण ते पण जगायचं म्हणजे त्यांचं माझ्यापाशी काय एकट्याच्या पाहिजे सांग जगाची मा मला एकट्याला वाट वर्ण काय येईल ते होईल ना, मग काय करायचं त्याला?
तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय? हा. बर बर. जर आमदारांचा उमेदवार असला तर वातावरण कसं असणार?
राहणारं वातावरण माणूस काय इकडे तिकडे सारखं करते, काय सांगून उपयोग नाही त्याला.
बर बर.
ज्याला काय कळतं ते कळतं ते बरोबर म्हणाल किती सांगत लागलं लोकांना.
आमदारांच्या कामावर खुश आहे का?
खुश आहे.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. मिसाळ, दादासो मिसाळ.
बर, गणेशवाडीतच सर.
हां
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत.
हां.
अं, भाजपातर्फे करुणा शिवशरण मैदानात आहेत, समोरून कोमल साळुंके ढोबळे या नावं चर्चेत यायला लागलेत. कोणाला वातावरण असेल काय?
वातावरण जिल्हा परिषद ज्या पंचायत समिती आहे निवडणूक, ह्या आमदार साहेबाच्या कामामुळं
हम्म. बर.
त्याच्यामुळं सगळी खुश आहेत.
मग अं, आमदारांचे उमेदवार जास्त चालतील असं वाटतंय का?
हां, चालणार की एकशे एक टक्का. जे सांगल ते त्यांनी काम केलेलं आहे.
कशामुळे? बर, चालतील.
होय.
गणेशवाडीतून किती टक्के मतदान होईल
गणेशवाडीतून सत्तर टक्के होईल, सत्तर ऐंशी टक्के हां.
भाजपाला? बर, विकास कामामुळे.
हां.
बर, गणेशवाडीमध्ये आहोत, नागरिकांशी संवाद साधतोय. काय नाव आपलं?
माझं नाव आकाश सोळगे.
बर, गणेशवाडीमध्येच राहायला.
हो, गणेश. हो.
जिल्हा परिषदेसाठी भाजपातर्फे करुणा शिवशरण हे नाव समोर येत आहे आणि पंचायत समितीची पण नावं जाहीर होतील.
बर.
अं, कोमल साळुंके आणि अं, त्यांची पण नावं अं, चर्चेत आहेत.
बाबा राय आईचा खेळा फोटो काढायचा.
कोणाला वातावरण असेल?
वातावरण सध्या न- लक्ष्मी दहिवडी गटातून तसं पाहता समाधान दादाला बऱ्यापैकी म्हणजे एक साठ सत्तर टक्के प्रतिसाद आहे भरपूर गावात.
हम्म.
गणेशवाडी असेल, अकोला असेल, गुंजेगाव असेल, मारापूर असेल, गरनंगी असेल, पाटकळ असेल, आंधळगाव असेल, तिथं ग्राउंड लेवलला कामं करणारे आमदार साहेबांची खूप सारी माणसं बऱ्यापैकी.
हम्म. हा हा बर, अं, वातावरण त्यांना असेल.
हो, शंभर टक्के पोषक पोषक वातावरण आहे समाधान वर.
कशामुळे हे सगळं?
भाजप केंद्रात, भाजप राज्यात भाजप, त्याच्यामुळे समाधान दादा आणि समाधान दादाचे विकास कामं भरपूर आहेत.
हम्म. हा.
गणेशवाडीतच दोन तीन दोन ठिकाणी पूर्ण झालेले आहेत, दोन तीन ठिकाणी पेंडिंग आहेत.
हम्म.
स्ट्रीट लाईट असेल गावातली, ते दादांनी यशस्वीरित्या सूर पूर्ण स्वतः लक्ष करून लक्ष घालून त्यात सक्सेसफुल कामं केलेली आहेत.
समोरचे उमेदवार चालणार नाहीत,
आता ते जनताच ठरवेल.
म्हणजे वातावरण असणार नाही.
हा, वातावरण आहे ना बरं, म्हणजे जो विरो सत्ताधाऱ्याला विरोधक हा शंभर टक्के असणारच, पण माझ्या माहितीनं तर समाधान दादा फिक्स ह्या गटात आमच्या चालणार.
बर. हम्म, हम्म. म्हणजे विकास कामामुळे वातावरण जर त्यांना जास्त.
वाता हो, पोषक वातावरण.
बर. नाना काय म्हणताय?
काय नाही, चांगलं आहे.
बर बर, कुठं गावात आहे का रानात राहायला?
हे इथंच आहे घर,
इथंच आहे. बर, कसा आहे विकास, कसा आहे?
चौकातच आहे. लई आहे इथं, लई चांगलं आहे.
हम्म. बर, खरं सांगा आमदार अं, समाज.
अहो खरंच म्हणतो तर या पंडित मास्तरला माझ्याकडे आणा, मला सांगतो, उघड सांगतो तर.
हा, काय काय? बर, आता निवडणुका लागली ती कशी आहे?
हा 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 हं?
उ- उमेदवार चालतील का?
हा हं?
भाजपाचे उमेदवार चालणार का दुसऱ्या पक्षाचे?
म्हणतो ना का.
हम्म.
हं, हं.
विकास व्हायला लागलाय का खरा?
खरंच भरायला आहे तर.
का कोणाच्या दबावात बोलताय तुम्ही?
आय, आता पंडित मास्तर तर तुमच्या मागे आहे का नाही?
नाही ना? बर बर बर, ठीक आहे.
हा आहे का नाही?
आम्हाला माहित नाहीत कोण पंडित मास्तर, पण व्हायला लागला ना विकास?
हा.
ओके, ठीक. दादा नमस्कार.
नमस्कार.
गणेशवाडीतच राहताय?
गणेशवाडी.
बर
विजय महादेव सोळगे नाव आहे माझं.
बर, विकास कामाबद्दल काय मत आहे?
आणि चांगली गोष्ट आहे, काय अडचण नाही. आम्ही शिवाजीनगरपासून आत राहतो.
हम्म.
आणि आम्हाला रस्त्याची भरपूर अडचण होती, पण कसं तर धन्यवाद आणि कृपा आमदार साहेबांनी आणि अनिल मोरे यांनी विकास आपला चांगला केला.
हम्म. हम्म.
अनिल मोरेने काम आपलं भरपूर करून सहकार्य केलेलं आहे.
हम्म. व्हायला लागलेत कामं, व्हायला लागलेत.
आ- होय होय, ओके ओके, काही अडचण नाही, काही नाही. पण
आता निवडणूक पण लागली ते, मग त्याच्यामुळे काय कुणाला वातावरण असणार आहे?
आम्ही वातावरण शंभर टक्के समाधान दादाला आवताडेला यांना द्या.
का हो, कशामुळे?
का म्हणजे आम्हाला अडचणी ब- प्रत्येक टायमाला कुठली बी अडचण असू द्या, शेतीची अडचण असू द्या, पाण्याची अडचण असू द्या, काय बी असू द्या, पण ते आपल्याला सहकार्य करते ते.
बर.
आणि आमच्या घरापत्र रोड तर नव्हताच, पण पूर्ण माझ्या स्वतःच्या विजय महादेव सुळगे स्वतःच्या घरापत्र रोड क्लिअर करून दिलेला आहे त्याने. ह्यात आपण त्यांचा धन्यवाद आभारी करतो.
खर तर मूलभूत विकास होत असल्यामुळे अ, विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्या दे यांच्याकडे देखील अ, अतिशय अ, सकारात्मक नागरिक या ठिकाणी बोलताना दिसत आहेत. इतरही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. काय नाव आपलं?
शौकत शेख.
बरं, कशा पद्धतीने बघताय मतदारसंघात, गावात असू दे किंवा आजूबाजूच्या भागामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून काय मत आहे नागरिक म्हणून? व्हायला लागले.
नागरिक म्हणून अं, समाधान दादा नेतृत्वाखाली काम चांगलं आहे इथं, त्याचा विषय नाही.
हम्म.
विकास कामही झाली होती, रस्त्याची ही, स्मशानभूमीची, लाईटची सगळी कामं झाली.
हम्म. जिल्हा परिषद पंचायत समितीला अ, वातावरण कसं असेल?
अं, भाजपचं आहे.
हम्म. समोरील उमेदवार जर तगडे असतील, कोमल साळुंके ढोबळे यांचं पण नाव यायला लागले.
नाही,
भारतीय जनता पार्टीकडून करुणा शिवशरण हे जिल्हा परिषदेला फायनल अंतिम नाव झालेलं आहे. कसं वातावरण असेल?
ह्या दहिवडी जिल्हा परिषद गटात समाधान दादाचा मानणारा वर्ग मोठा आहे, त्यामुळं ह्या गटात समाधान दादा जो उमेदवार देईल तोही शंभर टक्के निवडून येणार.
हम्म, हम्म, हम्म. झेडपी आणि पंचायत समिती दोन्ही पण उमेदवार.
दोन्ही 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 दोन्ही
बरं. गावातून किती टक्के होईल? गणेशवाडीतून?
गावातून नव्वद टक्के मतदान होईल.
बापरे, सत्तर ऐंशी नव्वदच म्हणायला लागले तुम्ही का?
हा ह्या गा- गणेशवाडी ही दहिवडी गट आहे ना, हा आमदार साहेबाला मानणारा वर्ग आहे.
हम्म, हम्म.
कुठल्याही इलेक्शनात आमदार जो आमदारच्या मागे जाणारा सगळा मतदार आहे इथं.
बरं बरं, त्याच्यामुळे वातावरण चांगलं आहे.
ह्या गटातलं वातावरण चांगलं आहे, शंभर टक्के वातावरण आहे.
बरं, खात्री आहे तुम्हाला?
खात्री खात्री, Fix fix fix.
फिक्स काय? बरं, ठीक. इतरही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, सुभाष इंगोले.
बरं, कशा पद्धतीने बघताय झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, अं, कुठल्या पक्षाला वातावरण असेल आणि कशा आणि का?
सध्या तर हवा तर आमच्या दादाजी आहे, समाधान आवताडेजी आहे.
बर. हम्म.
आणि आमचं पूर्ण समाज, डवरी समाजाचं कमसे कम अडीचशे मतदान माझं स्वतः घरचं आणि पूर्ण टोटल आम्ही दादाला मतदान करणार आम्ही.
बर. हम्म, हम्म.
आणि गावाचं टोटल बारा तेराशे म्हणून टोटल एक हजारच्या वर आकडा जाईल आपला.
किती पैकी?
अं, सोळाशे पक्के, हजार बाराशे पडेल, हजार अकराशे, सतरा ऐंशी टक्के होईल.
सत्तर ऐंशी टक्के होईल का? बर. अं, विकास कामं कशी आहेत?
हे एक नंबर आहे. या विकास कामा ह्या चाळीस वर्षांनी एवढा विकास झाला नाही, एवढा ह्या चार वर्षात आमचा विकास झाला एवढा गावाचा.
झेडपी पंचायत समितीला भाजपा चालेल का?
हो, शंभर टक्के.
बर.
का केंद्रामध्ये बी जे पी आपले आहे, राज्यामध्ये बी जे पी आहे, मुंबईत बी जे पी आहे आणि राज्यात आपल्या खेडेगावात सुद्धा बी जे पी असावा.
काय नाव?
राजस्थान गावडे.
बर. जिल्हा परिषदेला खरं तर भारतीय जनता पार्टीकडून करुणा शिवशरण हे जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत, कसं असेल वातावरण?
वातावरण एक नंबर आहे.
का?
का तर सध्या समाधान दादा हे आमदार आहेत मंगळवेढा तालुक्याचे, त्यामुळे सध्या विकास तर भरपूर चालू आहे.
हम्म. बर. हम्म. पंचायत समितीचे पण उमेदवार चालतील का?
शंभर टक्के शंभर टक्के निवडून येतील दोन्ही पण.
हम्म. करुणा शिवशरण यांच्या समोर जर कोमल ढोबळे साळुंके जर असतील कसं तर कशी फाईट असेल?
तरी पण करुणा शिवशरण येतील निवडून शंभर टक्केच,
हम्म.
शंभर टक्के हवा आहे.
भाजपाची हवा आहे म्हणा दादांमुळं.
नुसती हवा नाही, रोज हवा, कायमची हवा आहे.
गणेशवाडीतून किती टक्के होईल?
गणेशवाडी नव्वद टक्के
बापरे, म्हणजे वन वेच आहे.
वन वेज. गणेशवाडी, शेलेवाडी, अकोला शं नव्वद टक्केच होणार
आणि ऑल ओव्हर लक्ष्मी दहिवडी पंचायत समिती सगळी.
सगळीकडेच. जिल्हा परिषद लक्ष्मी दहिवडी गट आपोटच
हम्म. म्हणजे बालेकिल्ला आहे म्हणताय तुम्ही.
बालेकिल्ला हा.
बरं. इतरही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. आजोबा, काय नाव आहे आपलं?
हा, सिद्धू तुकाराम इंगळे.
बर.
हं.
अं, गावात विकास कामं कशी आहेत?
हा.
विकास कामं, विकास व्हायला लागलेत का?
हं. व्हायला लागली, व्हायला लागली.
हम्म. लाईटी ही ती सगळी व्यवस्थित असतात का?
नाही, लाईटी नाही ते व्यवस्थित नाही.
का हो? घा कुठली लाईट नाही व्यवस्थित?
हा, इथली नाही, इथली नाही, ती तिथली नाही.
लाईट हम्म हम्म हम्म.
हं. दोन चार जागा नाही ते लाईट.
गावा म्हणजे इथले नाही ती, घरात आहे ती.
हं. घरात आहे ते.
बर बर बर. स्ट्रीट लाईट म्हणजे सार्वजनिक लाईटी थोडेसे बंद आहे ती.
हं.
बरोबर.
हं.
वाडे अं, बाकी विकास रस्ते वगैरे कशी वाटते ते?
रस्ते वगैरे चांगले नाही ते. काय रस्ते तुमचे खड्डे जायचे रस्त्याने काय मग.
खड्डेच आहे ते. बर बर बर.
हं.
आधीच्या तुलनेत थोडस हीच आहे म्हणायचं आता विकास.
हं.
बर. आमदारांची कामं कशी वाटते?
बरी आहे ती.
मग आमदार हिथलीच आहे ती, कामं पण नाही ती म्हणताय.
मग आता काय करायचं असून ते कर नाही केल्यावर काय करायचं? होय, घरातला माणूस आहे आपल्या, करत नाही म्हणजे काय करायचं?
बर बर.
हा. <laughs>
या आजोबांना विचारूयात, तुम्हाला काय वाटतंय आजोबा, विकास कामं कशी आहेत ते? तुमच्या तुम्ही जेव्हा तरुण होता, आमच्या टायमाला होता तेव्हाचे रस्ते आताचे काय फरक वाटतंय काय?
मग म्हातारं झालं.
फरक पडला आहे.
हा, कसं फरक पडलाय?
हां. आमदार दादा आल्यापासून.
हा, विकास कामं व्हायला लागलीत ते.
हां. गो गोरगरिबाला सांभाळते.
जोडीदार नाही म्हणू लागलीत की.
<laughs>
बर,
करतो त्याला चांगलंच म्हणायचं.
व्हायला लागलीत ना कामं?
हां.
कुठल्या पक्षाला कोणीकडे वातावरण आहे काय?
कसं आहे माहिती आहे का, गावातला विकास होण्यावरलं मतलब आहे, बरोबर आहे ना?
बर.
म्हणजे जे आमदार फंडातनं जे निधी पास होतोय गावाला ते समाधान विष्णू बबन आवताडे नाही ब काय महादेव आवताडे, सॉरी माफ करा, ते जर विकास करतात तरी गाव आपलं समाधान महादेव आवताडे यांना सहकार्य करणार आहे.
असा विशेष म्हणजे कारण का गावातले जे फंड येतो
आता आमदारांचं नाव घेतलं, कामं करतेत का? विकास कामं व्हायला लागलेत का?
काम करतात की झालं हे काय हे मागचं बालकीने केलं, ह्याच्या मागचं समाधान महादेव आवताडेंनी केलं काम.
हम्म. बर.
हा
बाकी अं, रस्ते ही ती कशी काय कसे?
नाही, रस्ते ते ग्रामपंचायतला निधी येतो ते वरनं, त्याच्यावरनं तो काम होतं हे.
हम्म. बर. एकंदरीत तुम्ही आमदारांच्या कामावर समाधानी आहात का नाही?
हो हो होय.
आहे. व्हायला लागलीत काम? उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समितीचे येतील का निवडून त्यांचे?
हो का, जनतेचा कौल आहे.
तुम्ही जनताच आहे की?
आम्ही जनता आहे की, पण आम्ही एक जण नाही, सर्वांनी ग्रुप करून केलं तर त्यांचा विशेष पुढे होऊ शकतो.
तुमचा अंदाज काय तर? म्हणजे वातावरण तेच विचारलं की वातावरण ऑल ओव्हर कसं आहे?
हा हा ऑल तो ही गाव तर समाधान महादेव आवताडे.
किती टक्के होईल अंदाज काय गावात?
इथं लय काही सांगत नाही, बारा टक्के तर होत आहे.
गणेश बारा टक्के,
हा, म्हणजे अठराशे मतदान आहे, बारा तेराशे एवढं टक्के होत आहे अंदाज, एवढा विचार.
बाराशे म्हणजे साठ सत्तर टक्के.